श्री स्वामी समर्थ. आत्ताच्या जगात फक्त माणसामध्ये जे प्रतिभा असते, जे कला असते, जे कौशल्य असतं त्याची किंमत केली जाते आणि त्यालाच दाद दिली जाते. आजच्या जगात तुला माणसांकडून, लोकांकडून जर आदर मिळवायचा असेल तर तुझ्यामध्ये जी प्रतिभा आहे ना ते लोकांना तुला दाखवून द्यायला हवं, तरच तुला मानसन्मान मिळेल. तुझ्याकडे जेवढे चांगले गुण आहेत, जेवढी कला आहे, कौशल्य आहे, तू सिद्ध करून दाखवायची क्षमता तुझ्याकडे असायला हवं आणि तू ते दाखवून द्यायला हवं. प्रत्येकजण तुझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन स्वतः बदलतील आणि तुझा आदर करू लागतील. ज्यावेळी त्यांच्या मनासारखं घडत नाही त्यावेळी ते तुला दोष द्यायला सुरुवात करतात. त्यामुळे प्रत्येकाच्या दोषाकडे लक्ष देऊ नकोस आणि कुणालाही स्पष्टीकरण देत बसू नकोस. बाळा, स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या मनासारखं जगण्यासाठी, स्वतःच्या मनासारख्या गोष्टी घडण्यासाठी प्रत्येक माणूस स्वतःचा विचार करत असतो. त्यामुळे अशी लोकं जर तुझ्या आजूबाजूला असतील, तुझ्या जवळ असतील किंवा तुझ्या लांब असतील, आजपर्यंत तू खूप जणांना बदलण्याचा प्रयत्न केलास, कारण तू जसा आहेस, तू कसा छान विचार करतोस त्या पद्धतीनेही समोरचा राहायला हवा असं तुझं म्हणणं आहे आणि त्या पद्धतीनं तू प्रत्येकाला समजूत घालायला जातोस, पण तुझं कुणी ऐकत नाही. सत्याला नेहमी दाबून टाकण्याचा प्रयत्न केला जातो बाळा, कारण आजकालचं जग असं आहे की समोरच्याला ती व्यक्ती कमजोर समजते. तुम्ही कमजोर नसता, तुमच्याकडे दयाची भावना आहे, तुमचं मन हळवं आहे, त्यामुळे तुम्हाला इतरांची काळजी असते, म्हणून तुम्ही चुकीच्या मार्गाला जाणाऱ्या लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत असता आणि त्यांना मार्गावर आणण्याचा प्रयत्न करत असता, जेणेकरून ते देखील आयुष्यामध्ये एक चांगला माणूस म्हणून जगतील असं तुम्हाला वाटत असतं. पण बाळा, समोरचा विचार, समोरचा माणूस तशी भावना सोडून दिलेली असते त्याने. एखादी जमीन पडीक झाली असेल, त्यामध्ये ना सुपीकता असेल ना पाणी टिकवून ठेवण्याची क्षमता असेल, त्या ठिकाणी जर तू बी पेरलंस आणि छान रोपटं यावं असं जर तू अपेक्षा केलीस तर तिथे उगवणार आहे का बाळा? तुझा भरपूर वेळ जाईल, पण कदाचित तुझ्या प्रयत्नांना यश यायचं असेल तर येईलही, पण बाळा शक्यतो अपयश पदरात पडेल आणि ती शक्यता कमी असेल जे तुझ्या अपेक्षाप्रमाणे तिथे घडेल. त्यामुळं असं जे सुपीक आणि उजाड ज्या व्यक्तीचं मन झालं असेल आणि त्याला तुझ्याबद्दल काही वाटत नसेल, तुझी काळजी बघून तरी तो स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत नसेल, तर तिथे तू वेळ वाया घालवू नकोस, ते व्यर्थ असणार आहे. देव म्हणत आहे की आज रात्री काही चमत्कार घडतील आणि हा माझा संदेश तुम्ही नीट ऐकलात तर जर तुम्ही हे वगळलं तर तुम्ही देवाच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. आज रात्री देव तुम्हाला म्हणतात, तुमच्यासाठी आणि तुमच्या प्रियजनांसाठी मी केलेली तुमची पुढची मोठी गोष्ट चमत्कारी आणि मनाला आनंद देणारी असेल. ते आशीर्वादाच्या स्वरूपात तुम्हाला आता पुढच्या काही क्षणामध्ये मिळणार आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा आणि प्रक्रियेवर विश्वास ठेवा. सर्व काही सुरळीत होणार आहे. तुमच्या वेदना संपतील, अश्रू थांबतील, दरवाजे उघडतील. पुढे चालायचं आहे. देवाची इच्छा आहे की आपण हे जाणून घ्यावं की कोणतीही गोष्ट अपघाताने होत नाही. तुम्ही ज्याला अपघात समजता तो फक्त देवासोबत तुमचे संभाषण आहे. हे तुम्हाला अजून समजू शकलेले नाही, पण मनावर घ्या, सर्व काही देवाच्या बुद्धीने घडते आणि प्रत्येक संभाषणाचा तुमच्यासाठी खोल अर्थ रुजलेला आहे. आपण जे स्वप्न पाहिलं आहे ते सर्व घडणार आहे. अचानक आज चमत्कार घडणार आहे आणि असंच एका दिवशी तुम्हाला अचानक तुमची वेळ येणार आहे. तुम्हाला विजयाचं वचन स्वामींनी दिलेलं आहे, त्यामुळं तुम्हाला लढत राहायचं आहे. आजपर्यंत असंख्य अडचणींना तुम्ही तोंड दिलेलं आहे आणि त्या अडचणी तुम्ही स्वतः झेलल्या आहात आणि त्यामुळे तुमचं दुःख काय आहे, तुमचं परिस्थिती काय आहे हे तुम्हाला फक्त माहिती आहे आणि जे स्वामींना माहिती आहे ते इतर कोणी जाणून नाही. त्यामुळं तुम्ही इतर कुणाला कितीही सांगायला गेला तरी ते तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, पण हसून ऐकतील आणि आनंद होऊन त्यांनी बाकीच्यांना हसून तुमच्या गोष्टी चार चौघात जाऊन सांगतील. त्यामुळे कोणासमोर आपण व्यक्त व्हायचं किंवा कोणाला कितपत काय सांगायचं हे तुमच्यावरती आहे. आपण काय करतो किंवा आपण कितपत काय घडवतो, आपले कर्म काय काय आहेत, आपले स्वभाव काय आहेत, आपले विचार काय आहेत, हे सर्वस्वी याचं भान आपल्याला स्वतःला ठेवायला हवं. इतरांचा विचार न करता आपण आपण काय घडवतो आणि आपण कसा विचार करतो यावरती लक्ष केंद्रित करायचं. तुमची उपस्थिती जिथे असेल तिथे तुमचं नाव असतं हे लक्षात ठेवा. त्यामुळं ते तुम्हाला नक्कीच गोष्टी सापडतील ज्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे, जे तुमचं आयुष्यामध्ये ध्येय आहे, जे कामं तुम्ही आधीच कर ठरवता आणि मग करता, त्या गोष्टींपेक्षा तुम्हाला जे समोर आलेलं असतं त्या गोष्टींकडे तुम्ही लक्ष के केंद्रित केला तर त्या गोष्टी तुमच्या हातून सहज होतात. बाळा, लोक असं आहेत, तुझ्या जवळचे असो की लांबचे, ते तुझी गोष्ट लक्ष देऊन ऐकतील, सहानुभूतीही दाखवतील, पण पुढे जाऊन तीच गोष्ट चार चौघात सांगतील. नेहमी लक्षात घेत जा की तू कोणासमोर व्यस- व्यक्त करतोस आणि ती व्यक्ती नक्कीच तुला समजून घेते की नाही. नाहीतर या जगामध्ये लक्ष देऊन ऐकणारे आणि हसून जाऊन चार चौघात सांगणारे असे बरेच आहेत. तुला अनुभव देखील असेल बाळा. कोणत्याही गोष्टी तुम्हाला अवघड वाटत असतील तर त्या अवघड वाटून घेण्याआधी तुम्ही त्याला समजून घ्यायचा प्रयत्न करा, कारण अशक्य गोष्टीही शक्य असतात. स्वामी सगळं काही शक्य करतात, फक्त तुमच्या प्रयत्नांची तयारी तिथे असायला हवी. तुमचे प्रयत्न तिथे कमी पडता कामा नये आणि तुमचा स्वतःवरती विश्वास असायला हवा, कारण प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही स्वतःपासूनच होत असते. इतरांवरती तुम्ही अवलंबून राहाल तर तुम्ही फक्त अवलंबूनच राहाल आणि तुम्ही पुढे काहीच करू शकणार नाही. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण नक्कीच येत असतो. जिथे सगळं काही संपलं असं वाटत असतं तिथे नव्याने सुरुवात नक्कीच होत असते. वाईट गोष्ट घडली की त्यामागून एक चांगली गोष्ट नक्कीच घडत असते. त्यामुळे धीर संयम न सोडता आपण आपलं मार्ग सोडायचं नसतं, कारण हीच तर तुमच्या देवाची परीक्षा पाहत असतात. जे देवाला तुमच्याबद्दल सर्व काही माहिती असतं, तिथून तुमच्या परीक्षेची सुरुवात होत असते. परिणाम काय होणार आहे ते आपल्याला माहिती असतं आणि कदाचित कधी आपल्याला परिणामांची भीतीही नसते. त्यामुळं संकटांना घाबरून न जाता आपण तिथे तोडगा काढायचा आहे आणि सामोरं जायचं आहे, कारण तुम्हाला खेचणारे, पाय ओढणारे तुमच्या जवळचेच असतील, कारण ते तुमचेच लोक असतात जे तुम्हाला पाण्यात बघत असतात. त्यामुळं अशा लोकांकडे दुर्लक्ष करून आपण काय करतोय तिकडे लक्ष द्यायचं आहे, कारण त्या लोकांची वेळ जेव्हा चांगली असते त्यावेळी तुम्हाला ते अजिबातच विचारणार नाहीत आणि ज्यावेळी तुमची वेळ चांगली येईल त्यावेळी ते तुमच्यावर जळत राहतील. त्यामुळे तुमची परिस्थिती जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत तुम्ही स्वतःवर आणि परमेश्वरावर विश्वास ठेवून स्वतःचं कार्य करत राहा. मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये चमत्काराचा असा एक दरवाजा उघडतो ज्यावरती इतरांना कुणाला विश्वास बसणार नाही, पण तुमचा मार्ग त्यावेळी नक्कीच सोपा होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये हा बदल नक्कीच घडणार आहे.